Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमेचा सण साजरा केला जात असतो. या दिवसाचे पावित्र्य म्हणजेच या दिवशी सुवासिनी महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून वटसावित्रीचे व्रत करत असतात. यावर्षी 21 जून शुक्रवारी वटसावित्री पौर्णिमा आलेली आहे. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी असतात ज्या चुकून सुद्धा महिलांनी करू नका, नाहीतर पूजेचे फळ सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. अशा काही गोष्टी सुद्धा आपल्याकडनं घडत असतात जे आपल्याला माहिती नसते, चुकून आपल्याकडनं घडून जातात. तर त्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, वटपौर्णिमेचा सण जो असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. सुवासिनी महिला या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा व्रत करत असतात. वडाच्या झाडाची पूजा करून प्रदक्षिणा करत असतात. तर या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत ते करायच्या नाही. यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांना घराबाहेर जाऊन वडाच्या झाडाची पूजा करणे शक्य होत नाही त्या महिला काय करतात की वडाची एखादी छोटीशी फांदी घरी घेऊन येतात. तर शास्त्रामध्ये वडाच्या झाडाला पवित्र मानले गेले आहे. पृथ्वीवर सर्वात जास्त काळ टिकणारे झाड म्हणजेच हा वटवृक्ष आहे. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी आपण या दिवशी या झाडाची फांदी न तोडता बाहेर जाऊन जिथे पण वडाचं झाड असेल तिथे जाऊन त्यांची विधिवत पूजा अर्चना करायची आहे. तुमच्या घराजवळ जर छोटंसं सुद्धा वडाचं झाड असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात, पण चुकून सुद्धा तुम्हाला फांदी घरी घेऊन त्याची पूजा करायची नाही. जर तुम्हाला बाहेर जाणं अगदीच शक्य नसेल तर तुम्ही वडाच्या झाडाचे रोप घरी आणू शकता. ते रोप आपल्या घरातील कुंडीत लावून त्याची पूजा करू शकतात. पूजा झाल्यावर तुम्हाला ते रोपटं घरात किंवा घराजवळ एखाद्या जागेवर ते तुम्हाला तिथे लावून द्यायचं आहे. योग्य जागेत त्या रोपाचे पुनर्रोपण तुम्हाला करून द्यायचं आहे. परंतु लक्षात घ्या की चुकून सुद्धा तुम्हाला वडाच्या झाडाची फांदी तोडून आपल्या घरी आणून त्याची पूजा करू नका. अशा पूजेमुळे कोणताही आध्यात्मिक फायदा तुम्हाला होणार नाही. या व्रताचं, उपवासाचं कोणतेही फळ तुम्हाला मिळणार नाही. दुसरी किंवा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच या दिवशी महिलांनी काळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करू नका. याचबरोबर पांढऱ्या रंगाच्या बांगड्या किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या सुद्धा या दिवशी महिलांनी वापरू नका. याऐवजी तुम्ही लाल, पिवळ्या, गुलाबी किंवा मग हिरव्या रंगाच्या साड्या नेसू शकतात. त्याचबरोबर लाल किंवा हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या तुम्ही घालू शकतात. फायबरच्या किंवा मग प्लास्टिकच्या बांगड्या सुद्धा घालायच्या नाही. काचेच्याच बांगड्या तुम्हाला या दिवशी घालायच्या आहे.
त्याचबरोबर या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाईट विचार मनात यायला नकोत किंवा एखाद्या व्यक्तीचं वाईट व्हावं अशी भावना सुद्धा आपल्या मनात यायला नको. परंतु खास करून या दिवशी आपण कुणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, कुणाची निंदा करायची नाही, घरातील तसेच शेजारील वडीलधाऱ्यांचा अपमान देखील करायचा नाही, त्यांचा अनादर सुद्धा करायचा नाही. महिलांबरोबर घरातील पुरुषांनी सुद्धा या दिवशी विशेष काळजी घ्यायची असते. जसे की महिलांना या दिवशी अपशब्द बोलू नका, त्यांचा अपमान करू नका. त्याचबरोबर वटसावित्री व्रतामध्ये वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात आणि झाडाच्या खोडाभोवती कच्चे सूत गुंडाळतात. चुकून सुद्धा तुम्हाला उलटी परिक्रमा होणार नाही हे लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर गर्भवती स्त्रीने जर वटसावित्री व्रत पाळले असेल तर तिने वटवृक्षाची प्रदक्षिणा सुद्धा करू नका, फक्त वडाची पूजा करायची आहे. यानंतर वटसावित्री व्रत कथा वाचल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानली जाते, म्हणून तुम्हाला वटसावित्री व्रत कथा सुद्धा वाचायची आहे किंवा मग ऐकायची आहे. कथा वाचताना किंवा ऐकताना अर्धवट राहू देऊ नका, पूर्ण करायचीच आहे. तर अशा प्रकारे हे काही छोट्या छोट्या गोष्टी होतात ज्या आपल्याला वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी चुकून सुद्धा करायच्या नाहीत. जर आपण या नियमांचं पालन केलं, या काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला नक्कीच मिळेल. आपल्या घरात सुख समृद्धी आणि शांतता नांदेल. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबियावर सदैव बरसत राहील. अशा प्रकारे तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी ह्या काही गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवायच्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.